कोल्हापूर शहरात उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या वाढदिवसानिमित्त अंबाबाई मंदिरात प्रार्थना करत त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी घातलं साकडं. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा वाढदिवस राज्यात सर्वत्र साजरा होतोय. कोल्हापुरातही कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त अंबाबाई मंदिरात प्रार्थना करत त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी साकडं घातलेलं आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने लोको लोकोपयोगी सप्ताह म्हणून अन्नदान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर यासारखे लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास यांनी बोलताना अजितदादांचे कर्तृत्व, शिस्त, स्पष्टवक्तेपणाचं कौतुक केलं असून सर्व पदाधिकाऱ्यांनी अजितदादांना शुभेच्छा दिल्या आहेत.
अ, नेमकं वाढदिवसानिमित्त अंबाबाईला काय साकडं घातलेलं आहे, कशा पद्धतीनं आनंदोत्सव साजरा केला?
आज आमचे नेते महाराष्ट्राचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आणि वाढदिवसाची सुरुवात आम्ही आई अंबाबाईच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना मागून आई अंबाबाईला साकडं घालून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आठवडाभराचा कार्यक्रम त्या ठिकाणी लोकोपयोगी सप्ताह म्हणून आम्ही त्याला नाव दिलंय. आठवडाभर कार्यक्रम चालणार आहे आणि आज आम्ही आई अंबाबाईला हेच सांगितलंय की जे जी व्यक्ती खरा खरं बोलतं, जी व्यक्ती पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी राज्य चालवण्यासाठी काय कर्तृत्व लावायला लागतं ते सगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी कर्तृत्व लावून अजितदादा यांनी महाराष्ट्राला सांभाळायला लाडकी बहीण योजना तर एक मोठं उदाहरण आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की अगदी स्पष्ट बोलणारे, खरं बोलणारे, सरळ वागणारे आमचे अजितदादा यांनी सक्षमपणानं या महाराष्ट्राला अधिकारी वर्गांपासून ते जनतेला एक न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार होऊ दे असं आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून आईला साकडं घातलंय. लवकरच आम्हाला विश्वास आहे की आई अंबाबाई एका कर्तृत्ववान नेत्याला, अनेक अधिकारी आम्हाला म्हणतात की दादा जर झाले तर निश्चितपणाने एक महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवर राहील. तर आम्ही आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून दादांना मुख्यमंत्री करावं, त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभावं त्यांना आणि त्यांच्या परिवाराला अशी प्रार्थना केली.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.